कारण इथे मोठ्या संख्येने आशा वर्कर्स आलेले आहेत आणि परिणिता आले असताना मला फोन आला की आशा वर्करचं मानधन वाढीच्या संदर्भातल्या जीआरचं काय झालं? आणि मला परिणिताचाच फोन आला. मी म्हटलं की मी त्या तुमच्या आंदोलनात मी नव्हतो आणि मला वाटतं तुमच्या त्या मीटिंगमध्ये मी नव्हतो आणि मी आमदारी नाही एक वर्षापासून, नाहीतर तुमचा आवाज मी सभागृहात जोरदार बुलंद आवाज घेऊ शकलो असतो, पण मी एक वर्षापासून आमदारी नाही आहे. पण तुम्हाला एक सांगतो, मला परिणिताचा फोन आल्यावर मी जे धीरज कुमारजी जे कमिशनर आहे तुमच्या आरोग्य विभागाचे, त्यांच्यासोबत बोललो. त्यांनी सांगितलं की पुढच्या कॅबिनेटमध्ये झालेला तुमचा निर्णय, फक्त एक काहीतरी त्याला त्रुटी काहीतरी ते पुढच्या कॅबिनेटमध्ये ठेवून तुमचं मानधन वाढणार आहे. आणि तुम्हाला मला वाटतं महिला ज्या मंत्री आहेत, तुमच्या आरोग्याचे मंत्री आणि महिला विकासच्या मंत्री आहेत, त्या दोघांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे. निश्चितच सरकारने तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे. मागे पुढे जो जीआर होणार, आज मला वाटतं आज कॅबिनेटमध्ये झाला की नाही झाला विषय मला माहित नाही. मी मागच्या 7-8 दिवसापासून गोंदियातच आहे. उद्या मुंबईला जाऊन निश्चितच तुमच्या संदर्भातली जी तुमचा जीआर निघाले की निघाला ही माहिती घेऊन तुम्हाला निश्चितच पुढच्या खुशखबरी देण्याकरता मी इथे येतो.